हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वनियोजनासाठी गृहमंत्री जी परमेश्वर यांची अधिकाऱ्यांसमवेत बैठक. 8 डिसेंबरपासून होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वतयारीची पाहणी करण्यासाठी आज गृहमंत्री जी परमेश्वर बेळगावात दाखल. वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत विशेष बैठक. आज बेळगावात आगमन झाल्यावर गृहमंत्री जी परमेश्वर यांचे बेळगाव पोलीस विभागाच्या रक्षक पथकाकडून गार्ड ऑफ ऑनर देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर गृहमंत्री जी परमेश्वर यांचे IGP Chetan Singh Rathod यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर विशेष बैठकीसाठी सभागृहात आगमन झाल्यानंतर बेळगाव जिल्हा पोलीस प्रमुख भीमाशंकर गुळेद यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. बेळगावसह बागलकोट, विजयपूर, गदग, धारवाड आणि हुबळी उत्तर विभागातील पोलीस विभागाची बैठक घेतली. 8 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान कायदा व सुव्यवस्था कशी राखावी, कोणती पूर्वतयारी आणि खबरदारीची पावले उचलावी याबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी ADGP Hitendra, IGP Chetan Singh Rathod, Hubli Dharwad आयुक्त एन शशिकुमार यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.